आपण पाहता दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे शेगावचे प्रतिनिधी संजय लहासे यांनी दिलेल्या माहितीनुसार जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी तालुका जळगाव येथील कोरोना योद्धा आशा वर्कर वत्सला सरदार चव्हाण वयवर्ष सत्तावीस, मुलगा सोहम वयवर्ष आठ, मुलगा सोमेश वयवर्ष दोन, भाचा लक्ष्मण नाईक वयवर्ष सतरा यांना सात मे रोजी अज्ञात कारचालकाने गाडीखाली चिरडून टाकले आहे. त्या चौघांचा मृत्यू झाला आहे. मात्र त्यांना अद्याप अटक करण्यात आली नाही. त्यांना त्वरित अटक करण्यात यावी व कठोरात कठोर शिक्षा व्हावी. राजकीय दबावाला बळी न पडता त्वरित कारवाई करा, अशी मागणी आयटक संलग्न महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटना करत आहे. वरील घटनेचा निषेध करत आहोत. अल्पवयीन मुलांना कार चालवायला देणाऱ्यांवर सुद्धा कठोर कारवाई करावी. वरील घटनेचा तपास जलद गतीनं करावा. या मागणीसाठी सोमवारी राज्यभर आयटक महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते आशा गटप्रवर्तक संघटनाच्या वतीनं निवेदन तहसील कार्यालय, जिल्हा अधिकारी कार्यालयावर जाऊन निवेदन देऊन आंदोलन करण्यात येणार आहे. राज्यात मोठ्या संख्येने अल्पवयीन वाहन चालक कार अपघात करत आहेत. या संदर्भात कठोर कारवाई करण्यात आली पाहिजे, अशी मागणी राज्य शासनाकडे करत आहोत. या आशयाचं निवेदन माननीय तहसीलदार साहेब प्रशांत सांगडे यांना देण्यात आलं. यावेळी आशा व गटप्रवर्तक संघटनेचे नेते कॉम्रेड संजय नांगरे, अजय मगर, प्रकाश तुझारे, वैशाली वाघुले, सुरेखा राऊत, आरती मोहिते, पुष्पा आंधळे, वर्षा पातकळ, शकिला पठाण, वनिता खरचन, छाया भालेराव, पूनम आगलावे, अलका कोरडे, कल्पना काळे, शोभा मस्के, छाया दळवी, शीतल थोरवे, गीता थोरवे सह सर्व आशा व गटप्रवर्तक उपस्थित होत्या.
कोरोना योद्धा वत्सला चव्हाण यांना तात्काळ शासकीय मदत, तात्काळ शासकीय मदत, आरोपींवर तात्काळ कारवाई, आरोपींवर तात्काळ कारवाई, आरोपींवर अटक न करणाऱ्या व्यवस्थेचा, आरोपींना अटक न करणाऱ्या व्यवस्थेचा ताबडतोब अटक, ताबडतोब अटक, ताबडतोब मदत, ताबडतोब मदत, ताबडतोब मदत. का कोरोना योद्धा वत्सला चव्हाण को लाल सलाम, कोरोना योद्धा वत्सला चव्हाण को लाल सलाम. कोरोना आरोपींना अटक करण्यास टाळाटाळ करणाऱ्या व्यवस्थेचा जाहीर निषेध.
आरोपींना अटक न करणाऱ्या व्यवस्थेचा धिक्कार असो. आरोपींना अटक न करणाऱ्या व्यवस्थेचा, आरोपींना अटक न करणाऱ्या व्यवस्थेचा. कोरोना योद्धा वत्सला चव्हाण यांना तात्काळ मदत, तात्काळ शासकीय मदत, तात्काळ शासकीय मदत. आरोपींना तात्काळ अटक, आरोपींना तात्काळ अटक. जळगाव जिल्ह्यातील रामदेववाडी, तालुका जळगाव या ठिकाणी कोरोना योद्धा वत्सला चव्हाण या आपल्या मुलांसह व भाषासह रोडने चालत असताना अज्ञात कार चालकानं त्या चौघांनाही उडवलं. अक्षरशः काल खा कार खाली चिरडलं आणि त्या ठिकाणी त्यांचा मृत्यू झाला त्या चौघांचाही. परंतु राजकीय दबावापोटी कोणत्याही प्रकारची त्या ठिकाणी आरोपींना अटक करण्याची कारवाई होईना आणि त्या कुटुंबाला शासकीय मदत कोणीही द्यायला तयार होईना. म्हणून महाराष्ट्र राज्य आशा कर्मचारी संघटनेच्या वतीने आज महाराष्ट्रभर आंदोलन चालू आहे की कोरोना योद्धा वत्सला चव्हाण यांना तात्काळ शासकीय पंचवीस लाखाची मदत मिळाली पाहिजे आणि जो राजकीय दबाव हटून ज्या काही आरोपी आहे कार चालक त्यांना तात्काळ अटक झाली पाहिजे. त्याचबरोबर राज्यात खड्ड्यामुळे व अल्पवयीन कार चालकामुळे जे ॲक्सिडेंट होतात याच्यावर शासकान शासनाने तात्काळ कारवाई केली पाहिजे. म्हणून राज्यभर हे आंदोलन चालू आहे. जर कोरोना योद्धा वत्सला चव्हाण आशा कर्मचारी यांना शासकीय मदत मिळाली नाही आणि आरोपींना अटक झाली नाही तर भा भारतीय कम्युनिस्ट पक्ष व आशा कर्मचारी संघटना यांच्या वतीने दिल्लीला आंदोलन, जंतर मंतरला आंदोलन करण्याची व्यवस्था या ठिकाणी होणार आहे. त्यामुळे शासनाने या गा घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ आरोपींना अटक करा आणि या मयत कुटुंबांना पंचवीस लाखाची मदत, कारण की एकाच घरातील चार जण जागेवर मेलेले आहेत आणि त्यांना मदत देणं हे शासनाचं कर्तव्य आहे आणि ते शासनाचं कर्तव्य मध्ये देऊन बजवावं अशी मागणी या ठिकाणी आशा कर्मचाऱ्याच्या वतीने करण्यात येत आहे. अन्यथा जंतर मंतरवर आंदोलन करण्यात येणार आहे असा इशारा आशा वर्कर्स संघटनेच्या वतीने या ठिकाणी देण्यात येत आहे.
सर्व वाचकांना कळवण्यात अत्यानंद होत आहे की साई दैनिक साई संध्या, दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, साहित्यिक, आध्यात्मिक, राजकीय, शासकीय, प्रशासकीय, खेळ, कला, क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी, शेतकरी, व्यावसायिक, नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे. आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे.
कविता, लेख, धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे. वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित यूट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम सुद्धा सुरू आहे. हे सर्व समस्त वाचक, जाहिरातदार बंधू भगिनी आणि आमचे प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे. वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे. बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा.